लसूण मसाले शेव अगदी कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारे, साधे सोपी आणि भरपूर टिप्स आहेत. असे टेस्टी कुरकुरीत शेव करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या पहिल्याच प्रयत्नातसुद्धा तुमचे शेव बिघडणार नाही, अगदी परफेक्ट होतील. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत लसूण मसाले शेव. त्यासाठी आधी आपण सामान काय घेतलं ते पाहू. हे तीन वाटी मी besan घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घेतला, एक चमचा तिखट घेतला, अर्धा चमचा ओवा घेतला, अर्धा चमचा मिरे घेतले आणि पंधरा ते वीस पाकळ्या लसूण घेतला. हे तेल घेतलं मी, हे तेल तीन चमचे आहे, या चमच्याने मी मोजून घेतलं. याचा आपण मोहन घालणार आहोत. याच्यापेक्षा जर जास्त तेल घेतलं आपण शेव करण्यासाठी तर ते तेलकट होतील. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं, त्यात लसूण टाकू, ओवा, मिरे आणि लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे मिक्सरला बारीक करून घेते. सुरुवातीला पाणी न घालता बारीक केले. आता थोडंसं पाणी घालते आणि शक्य तेवढं बारीक वाटून घेते. हे बघा, शक्य तेवढं बारीक केलेलं आहे. आता हे चाळणीमधून गाळून घेते, म्हणजे जसं आपण पुरण करतो ना तसं काढून घ्यायचं, कारण की जेव्हा आपण शेव करू त्या छिद्रामध्ये हे अडकणार नाही. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते, त्यामुळे हे जे मिक्सरला आपण काढलं होतं याच्यामध्येच मी पाणी टाकलं आणि हे पाणी याच्यामध्ये टाकते आणि सगळं काढून घेते. हे जे चोथा राहिलेला आहे हा धपाट्यात वापरला तरी चालते. हे बाजूला ठेवून देते. एक ताट घेतलं मी, त्याच्यामध्ये तीन वाट्या besan टाकून घेते, चवीपुरतं मीठ टाकते आणि मिक्स करून घेते. तेल कडकडीत गरम केलेलं आहे, याचं मोहन देऊ आपण. सुरुवातीला गरम आहे त्यामुळे चमच्यानंच मिक्स करून घेऊ. हे बघा, शेवासाठी मी जे besan घेतलं ते खूप बारीक आहे, जाडसर, म्हणजे जेव्हा आपण लाडू करतो तसं जाडसर आपल्याला besan नको आहे. हे मी घरीच दळलेलं आहे, परंतु खूप बारीक आहे. किंवा तुम्हाला जर लागत असेल तर तुम्ही हिरा besan आणू शकता, ते खूप बारीक असते, त्यांना पण शेव खूप छान होतात. आणि ही प्रोसिजर सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण की हे तेलाचं मोहन आहे ना, हे तर बेसनाच्या प्रत्येक कणाला हे लागलं पाहिजे. चोळून चोळून लावायचं त्यामुळे शेव खुसखुशीत होतील, कुरकुरीत होतील. तेल मी बेसनाला असं चोडून चोडून लावलेलं आहे, त्यामुळे शेव कुरकुरीत होतील. आता हे जे आपण मिक्सरमधून गाळून घेतलं तर काढून घेतलं आणि नंतर गाळून घेतलं, हे तिखटाचं पाणी याच्यात टाकते आणि मिक्स करून घेते. अजून जर पाणी लागलं तर घेता येईल आपल्याला, कारण की besan भिजवताना पाण्याचं प्रमाण खूप कमी पाहिजे, जास्त झालं तर खूप besan पातळ होऊ शकते. असं एवढंच आपल्याला पातळ पाहिजे, याच्यापेक्षा पातळ केले तर शेव करली करली होतील आणि याच्यापेक्षा घट्ट केलं तर शेव कडक होतील. हे साचा घेतला, हे मीडियम साईजची जाळी घेतली, हे खालच्या साईडनं रखरखीत आहे, रखरखीत खालच्या साईडनं ठेवायची, त्यामुळे शेवाचा आकार चांगला येते. साच्याला तेल लावून घेतलं, याच्यामध्ये भरून घेते besan. besan असं दाबून दाबून भरून घ्यायचं, कुठेही पोकळी राहिली नाही पाहिजे, त्यामुळे शेव तुटू शकतात, म्हणून असं पीठ भरून ठेवायचं. साचा बंद करून घेते. तेल मीडियमपेक्षा जास्त तेल तापून घ्यायचं. हे बघा, गॅसची फ्लेम पण जास्त ठेवायची. तेल गरम झालं का ते पाहू. एक बेसनाचा गोळा टाकते. हे बघा, गोळा टाकल्याबरोबर वर आलेला आहे, म्हणजेच असंच आपल्याला तेल गरम पाहिजे. besan भिजवताना आपण पाण्याचा जास्त वापर केला म्हणून आपल्याला तेल जास्त गरम पाहिजे. जर कमी गरम तेलामध्ये जर शेव तळले आपण तर ते तेलकट होतात. हे असे काढून घ्यायचे, जास्त घट्ट घाणा नाही करायचा, म्हणजे शेव नाही काढायचे, जास्त घट्ट नाही काढायचा, पातळ शेव याच्यामध्ये टाकायचे, कारण नाहीतर कच्चे राहू शकतात. तेलामध्ये शेवाला पूर्ण सेट होऊ द्यायचं आणि नंतरच मग उलटून घ्यायचे. उलटताना असं कशाचा तरी आधार घ्यायचा आणि मग उलटून घ्यायचे. हे बघा, हे शेव झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान शेव झालेले आहेत, कलर पण किती सुंदर आलेला आहे, खूपच भारी दिसत आहेत. यासाठी एक लाईक जरूर करा. शेव काढताना महत्त्वाची टिप्स म्हणजे जसं आपण ह्या साचा असा घेतला तर याच्यातलं besan पडत राहते, परंतु माझी महत्त्वाची टिप्स अशी आहे की जर आपण असा उलटा साचा फिरवला आणि पाणी लावून जर हे besan काढून घेतलं तर याच्यातलं besan खाली पडणार नाही. दुसरा घाणा काढायच्या वेळेस तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतर दुसरा घाणा काढायचा, कारण की तेलाचं तापमान व्यवस्थित झालं पाहिजे. हे बघा, हे sev सेट होऊ द्यायचे आणि नंतर मग उलटून घ्यायचे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि दिवाळी सिरीज जे मी पदार्थ टाकून राहिली आहे ते तुम्ही सगळे बघा. आणि तसंच जर तुम्ही फराळ केलं तर तुमचं फराळ कधीच चुकणार नाही. हे बघा किती छान दिसत आहे. असे लसूण मसाला शेव तयार झालेले आहेत.